मित्रांनो नमस्कार. आज आहे 21 जुलै आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, गेल्या 2-3 दिवसापासून ओडिसा, छत्तीसगड या दरम्यान तीव्र कमी दाबाचा पट्टा स्थित होता, परंतु याची जी दिशा आहे ही आता उत्तर पश्चिम दिशेने म्हणजेच महाराष्ट्राचा उत्तर पूर्वेकडचा परिसर म्हणजेच विदर्भ, त्यानंतर मध्य प्रदेशच्या दिशेने या ठिकाणी आपल्याला हा तीव्र कमी दाब आपल्याला बघायला मिळत आहे. आणि याच तीव्र कमी दाब पट्ट्यामुळे आज सकाळपासून राज्यातील बहुतांश भागामध्ये खास करून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळालेला आहे. आणि आता देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पुन्हा एकदा आपल्याला पावसाचा जोर वाढलेला सुद्धा बघायला मिळू शकतो. तर सर्वात आधी आपण बघूया पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर धाडगाव आहे, सोबतच साक्री, नवापूर, औवा, वायरा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहील. त्यानंतर मित्रांनो जळगाव, शिरपूर, धुळे, पाचोरा सोबतच सिल्लोड आहे, चिखली आहे, बुलढाणा या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. खास करून संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, कन्नड आहे, सिल्लोड आहे, जालना, पैठण या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर पश्चिमेकडे म्हणजेच श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव या दरम्यान आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. तर जो किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर असणार आहे म्हणजेच डहाणू आहे, सिल्वासा, वळसद, पालघर सोबतच वाडा, पालघर, त्यानंतर कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई आहे या दरम्यान आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळेल. सर्वदूर असा पावसाचा जोर सारखा राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. तर इगतपुरी, वाडा, त्यानंतर जुन्नरचा उत्तर पश्चिमेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट राहील आणि नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज किंवा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर अहिल्यानगर आहे, त्यानंतर जामखेड आहे, करमाळा आहे, इंदापूर, बारामती आणि दौंड या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज राहील. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर दक्षिणेकडे पंढरपूर आहे, त्यानंतर जत आहे, वैजापूर आहे, जामखांडी आहे, रायबाग आहे, गोकाक आहे, सांगली, विटा, वडूज हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल.
त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये जर बघायचं झालं तर यामध्ये खोपोली आहे, त्यानंतर गोरेगाव आहे, रायगडमध्ये चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर आहे, त्यानंतर सावडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा परिसर असणार आहे या भागामध्ये ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार पावसाचं येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच या ठिकाणी सांगितलेलं आपण सातारा, वडूज, सांगली, कोडोली, निपाणी, रायबाग, गोकाक आणि बेलगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच माजलगाव आहे, त्यानंतर सैलू आहे, त्यानंतर परळी आहे, अहमदपूर आहे, लातूर आहे, धाराशिव, पेठ, तुळजापूर, बार्शी, कैज, जामखेड, बीड, कैज या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर सोलापूर आणि पंढरपूरच्या दरम्यान देखील हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर उत्तरेकडे पावसाचा जोर वाढत जाईल, म्हणजेच उदगीर आणि देगलूरपासून उत्तरेकडचा जो परिसर आहे यामध्ये अहमदपूर आहे, परळी आहे, माजलगाव, सैलू, परभणी, नांदेड, वाघला या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये चिखली, बुलढाणा, लोणार या दरम्यान आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट बघायला मिळेल. तर उत्तरेकडे म्हणजेच खामगाव, अकोला, अकोट, धरणी या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर अमरावती, अचलपूर, त्यानंतर आर्वी, वर्धा, कोंढाली, वरुड, यवतमाळचा उत्तरेकडचा परिसर, कारंजाचा उत्तरेकडचा भाग या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज, तर काही परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर वाशिम, हिंगोली, लोणार, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा आणि यवतमाळचा दक्षिणेकडचा परिसर या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर आणि राजुराच्या आसपासच्या परिसरामध्ये गडचिरोली, त्यानंतर कापसी आहे, भामरागड आहे, अहेरी हा जेवढा पण विदर्भाचा दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी हा पावसाचा इशारा असणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे नागपूर आहे, कोंढाली आहे, संसार आहे, घोटी, वरुड या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर उमरेड, ताडोबा, देसाईगंज या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. तर पूर्व विदर्भामध्ये म्हणजेच गोंदिया, वारशिवनी, शिवनी, परसवाडा, डोंगरगड, अंबागड चौकी, दुर्ग, धामतरी हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा इशारा आहे. या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचा जोर सारखा राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर मित्रांनो एकंदरीत जर बघायचं झालं राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. परंतु जो पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा काहीसा परिसर हे जर भाग सोडले तर या भागामध्ये आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर विदर्भातील बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर, कोकण किनारपट्टी या दरम्यान आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देखील बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 21 जुलै आज दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.